Abhay excellent group Nagthane यांच्या वतीने कृषीविषयक उपक्रमाअंतर्गत आपण आज जीवामृत कसं बनवावं याचं प्रात्यक्षिक दाखवणार आहोत. हे प्रात्यक्षिक दाखवण्यासाठी आपल्याला नागठाणे गावचे कृषी सहाय्यक अधिकारी आपल्या इथं उपस्थित आहेत. माननीय श्री चव्हाण सरांना मी विनंती करतो की त्यांनी जीवामृत कसं बनवावं आमच्या नागठाणे गावातील शेतकऱ्यांना आणि तरुण वर्गांना याचं मार्गदर्शन करावं. सरांना विनंती करतो की त्यांनी हा उपक्रम सुरू करावा.
अभय कला क्रीडा गणेशोत्सव मंडळ नागठाणे यांच्या वतीनं या ठिकाणी जो उपक्रम घेतला जात आहे त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचं कौतुक करतो, कारण जैविक शेतीच्या माध्यमातून किंवा सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून एक उत्तम शेती उत्पादन व्हावं त्या अनुषंगानं ही बाब खूप महत्त्वाची आहे. आणि या अनुषंगानं जीवामृत कसं बनवायचं, यानंतर आपण हे सगळं मिश्रण घेतलेलं आहे. याच्यामध्ये सांगितल्याप्रमाणे दहा किलो शेण, दहा लिटर गोमूत्र, दोन किलो काळा गूळ, दोन किलो बेसन पीठ, दोन किलो जीवाणू माती अशा पद्धतीचं हे कल्चर तयार केलेलं आहे. आणि हे मिश्रण आपण एकशे सत्तर लिटर पाण्यामध्ये घेतलेलं आहे. आता हे जे आहे ते दोनशे लिटरच्या ड्रममध्ये आपण तयार केलेलं आहे. आणि हे मिश्रण घेतल्यानंतर आपण काठीच्या साह्यानं डावीकडून उजवीकडं अशा दिशेनं आपण हे दिवसातून एक दोन ते तीन वेळा आपण हे मिश्रण हलवायचं आहे. अशा पद्धतीनं हे मिश्रण सात दिवसापर्यंत आपण आंबवतो आणि अशा पद्धतीनं हे सात दिवसामध्ये हे मिश्रण जीवामृत म्हणून तयार होतं. आणि हे मिश्रण आपण आपल्या एक एकर शेतीसाठी आपण वापरू शकतो. जो सेंद्रिय कर्ब आहे तो खूप मोठ्या पातळीवर जातो, म्हणजे एकच्या पुढे जर गेला तुमचा सेंद्रिय कर्ब, कारण ह्याचा प्रमाण हे जास्त आहे. कारण हे कसं आहे, आपण म्हणजे अगदी सार आणल्यासारखं आहे, म्हणजे अर्क काढून आणल्यासारखं असतंय. आणि कुठल्याही जमिनीमध्ये कसं असतं, ज्यावेळेला एखादा पदार्थ कुजत असतो त्यावेळेला छोटे छोटे जमिनीमध्ये स्फोट होतात. म्हणजे जसं आपण शेणखतामध्ये शेणखत आपण ज्यावेळेला भरतो ट्रेलर त्यावेळेला चटके बसतात ना, कसे चटके बसतात, कारण त्यात फर्मेंटेशन प्रक्रिया चालू होत असते. तशी ज्यावेळेला जीवाणू हे आतमध्ये असतात त्यावेळेला छोटे छोटे स्फोट करत असतात थोडक्यात, आणि ते करत असताना जमीन ही तयार होत असते, जमिनीचं टेक्स्चर जे आहे ते सुधारत असतं आणि त्याच वेळा जीवाणूंची समृद्धता वाढते. आणि अशा वेळा जे काय उष्णता तयार होते त्यामध्ये जमिनीतले जे आपण खा टाकलेली खत आहेत त्यांचं विघटन होतं, पिकाला उपलब्ध अवस्थेत येतात आणि त्याच वेळा पीक ते अपटेक करतं आणि म्हणून त्या ठिकाणी तो फरक दिसतो. म्हणून जीवामृतचा वापर तुम्ही करा, हे अगदी आम्ही सगळ्याला आवाहन करतो आणि विनंती करतो.
धन्यवाद. साहेबांनी आज याचं प्रात्यक्षिक दाखवलं. अभय कला व क्रीडा गणेशोत्सव मंडळ नागठाणे यांच्या वतीने मी त्यांचं शब्दसुमनांनी आभार मानतो. अशीच अ, वेळोवेळी साथ साहेब तुम्ही आम्हाला द्याल अशी अ, एक इच्छा व्यक्त करतो आणि आजचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
धन्यवाद. परत एकदा आयसीएम टाळी वाजवूया. I C M.
Jaywant Shamrao Mohite हे जीवामृत जे बनवलं, हे प्रात्यक्षिक दाखवलं, त्याचा आम्हाला भरपूर चांगला फायदा होईल.
साळुंके, मी दहा वर्ष शेती करत आहे. जे अमृतचं मी प्रॅक्टिकल पाहिले, मी आता ही दरवर्षी वापरणार शेतीला.